या संत्र्याचा कराव काय? कराव काय मी याचं? सांगा आता आम्हाला. याले लेवाल नाही कोणी. गळून राहिले संतर. या संत्र्याचं काय करावं मी? संतर.
सरकारनं जर नाही घेतलं तर शहा तहसीलदाराच्या गाड्या ऑफिस समोर जर पुरा ट्रकने उलटा केला तर शेतकऱ्याची अवलाद नाही आम्ही.
दादा, कोणाचा आहे हा संत्रा?
हा माझाच आहे संत्रा. हो, वावरात होता. वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र. त्याच्यावर रोगराई वळून आली झाडावर अधिक. ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिले.
किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
15 लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे झाला?
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे, हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे याच्या यानं रोगराई झाडावर येते आणि त्याच्या यानं अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिले.
मग याला कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी कोणाला देऊ शकत नाही का आता?
लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला. संतर नाही राहिला साहेब झाडावर, संतर नाही राहिलं.
संत्र नाही राहिले. तुम्ही संत्र, एवढे चांगले संत्र.
त्या उपरवाल्याची झाली ना कृपा.
उपरवाला म्हणजे?
पाणीच पाणी, पाणीच पाणी, चढून राहिले. मच्छर दुनिया भराचे. अजून एक संत्र्यापासून दुसरं सडते. चालू आहे फेकणं.